नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
नमस्कार मित्रांनो, मी आहे संभाजीनगर जिल्ह्यातील रांजणगाव येथे. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये आज माजी सभापती विठ्ठल राव कोळेकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्सवामध्ये साजरा होत आहे. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये इथं सर्व रोगनिदान शिबिर ठेवण्यात आलेलं आहे आणि या शिबिराचा लाभ सगळ्यात नागरिकांना घेतला. सांगायला संदर्भामध्ये
आज आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये माजी सभापती विठ्ठलरावजी कोळेकर साहेब यांचे मार्गदर्शक तथा माजी सरपंच रांजणगाव शेणपुंजी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य भव्य रोगदान
रोखणीदान
शिबिर व शस्त्रक्रिया शिबिर कार्यक्रम ठेवलेला आहे. तिथे गरजू महिलांना व एम I D सीमध्ये वसाहतीमध्ये जेवढे गोरगरीब जनता असतील त्यांच्या शस्त्रक्रिया असतील, काही डिलिव्हरीचे पेशंट असतील त्यांना मोफत असं योजना ठेवलेली आहे. तरी बरेचसे महिलांनी, गरजू महिलांनी व लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. तस तसेच मणक्याचा आजार असतील, हे जे शस्त्रक्रिया असतील किंवा आजार असतील ज्याला मोठ्या प्रमाणात आपल्याकडे हॉस्पिटलमध्ये पैसे लागतात, जे गरजूंना इथं नसतात, जे गरीब लोक आपल्या इथं एम I D सीमध्ये जे फोटो भरणारे लोक बाहेर परदेशातून बाहेर राज्यातून आलेले आहेत, ज्यांना शक्य नाही त्यांनी आज सगळ्या गोष्टीचा फायदा घेतला आणि ह्या सगळ्या योजनेचा, या सगळ्या कार्यक्रमाचा पूर्ण आमचे मार्गदर्शक कोळेकर साहेब यांनी घेतलेला आहे. तरी आमच्या वाढदिवसानिमित्त सगळ्या सगळ्यांकडून यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
आपल्या भागामध्ये जे गरीब कामगार आहे, गरजू कामगार आहे, अशा लोकांना लाभ घेण्यात यावा, यास घेण्यात यावा येण्यासाठी मोठ्या प्रमाणात साहेबांनी कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि आपल्यासोबत आहे शिंदेताई. ताई, काय सांगाल, कशा प्रकारे नियोजन आहे नियोजन करण्यात आलं?
प्रथम मी कोळेकर दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जे रोगदा आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे त्यासाठी अनेक महिलांनी तर त्याचा लाभ घेतलेला आहे. तर खरंच याची गरज आहे. आज एम I D सीमध्ये जे गोरगरीब जनता आहे त्यांना मोफत म्हणा किंवा कमी पैशामध्ये जर अशी सुविधा मिळाली तर खरंच खूप चांगलं राहील. आणि याचा जे आहे श्रेय सगळं यांना कोळेकर दादा, निखिल दादा यांना जाते. तर आपल्या आमच्या मल्हार संघाचे, धनगर समाजाचे पण सामाजिक कार्यकर्ते ते खूप छान पद्धतीने पार पाडतात, समाजासाठी खूप न- नेहमी झगडत असतात आणि आज अ, पूर्ण समाजासाठी त्यांनी आज इथं जे शिबिर आयोजित केलं त्याबद्दल खरंच त्यांचं खूप कौतुक वाटतं मला. धन्यवाद.
जे जे हॉस्पिटलचे संतोष राजपूत सर, सर काय सांगाल, कशा प्रकारे अ, नियोजन केलं?
प्रथमतः मी साहेबांचा वाढदिवसाला शुभेच्छा देईन आणि त्यांनी खूप छान प्रकारे हे अ, महाआरोग्य शिबिर ठेवण्यात आलं आणि जे आर फाउंडेशनच्या वतीने इथे आपण अ, किमान अ, साठ ते सत्तर स्पाईन सर्जरीचे पेशंट निघाले, ज्यांना आवश्यकता आहे ऑपरेशनची असे पेशंट आहे आणि काही डिलिव्हरीच्या महिला आहे आणि त्याच्यामध्ये किमान आता चाळीस ते पंचेचाळीस लेडीज आता डिलिव्हरीसाठी आहे, त्यांना मोफत डिलिव्हरी होणार आहे तिथं हॉस्पिटलला आणि महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत त्यांचं मोफत सर्जरी होणार आहे. जे पण हे जे पण सर्जरी लागेल त्या भाऊच्या वाढदिवसानिमित्त हे सर्व ठेवण्यात आलेलं होतं आणि ते पूर्ण आम्ही यशस्वी केलेलं आहे आमच्या पद्धतीने.
अ, आपल्या सोबत आहे अ, त्यांचा वाढदिवस आहे अ, कोळेकर साहेब. अ, जवळपास अ, त्यांचं एक सामाजिक कार्य बघता चांगल्या प्रकारे आहे आणि कंटिन्यू ते चांगल्या कामात सहभागी असतात. अ, सर काय सांगाल संदर्भात?
या ठिकाणी आज जे शिबिर आयोजित केलं या ठिकाणी डिलिव्हरी पेशंट कमीत कमी पंचेचाळीस डिलिव्हरी ह्या एक महिना दोन महिन्यात असे पेशंट आपल्याकडं आजच्या शिबिरामध्ये उपलब्ध झाले. आणि काय पेशंट जे आहेत ते ह्या महिन्यामध्ये सुद्धा दहा ते पंधरा पेशंट ताबडतोब डिलिव्हरी होतील असे पेशंट आहेत. त्या वाढदिवसानिमित्त आम्ही ते डिलिव्हरी ही मोफत डिलिव्हरी म्हणजे कोणताही खर्च हॉस्पिटलचा येणार नाही अशा पद्धतीचं हे शिबिर या ठिकाणी आयोजित केलं होतं. त्याचबरोबर ज्यांना मणक्याचा त्रास आहे असे मणक्याचे सुद्धा पेशंट या ठिकाणी कमीत कमी पन्नास पंचावन्न पेशंट या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. आणि त्यांचे सुद्धा आता ज्याप्रमाणे ते ज्याचा नंबर लागेल त्याप्रमाणे त्यांचे सुद्धा मणक्याची ऑपरेशन केली जातील. आणि एक आयोजकांनी किंवा हॉस्पिटलनं चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ही करून रुग्णांची या ठिकाणी चांगली तपासणी करून सेवा केली, त्याबद्दल मी जीवन राजपूत आणि त्यांच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर या वाढदिवसाचं आयोजन केलं होतं, नियोजन केलं होतं, त्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं हँडल केल्याबद्दल सर्वांचा आभार मानून माझी दोन शब्द संपवतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.